नमस्कार मंडळी, मी अक्षय माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण 3 ऑर्गनायझर तयार करणार आहोत. जुन्या साड्या आणि ड्रेस तुम्ही फेकून देत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच बघा. तुम्हाला थोडं जरी शिवणकाम येत असेल तर तुम्ही खूप छान अशी भारी भारी ऑर्गनायझर तयार करू शकता. तर आपलं पहिलं ऑर्गनायझर असणार आहे पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी. इथं मी साडीतला एक कटिंग पीस घेतलेला आहे. आता हे ऑर्गनायझर मी 2-3 बॉटलसाठी करणार आहे, त्याच्यामुळे मी बॉटलच्या मापाने त्याची मापं घेतलेली आहेत. तर आडवं माप आपलं आहे ते 15 इंच आहे आणि उभं माप आहे ते 20 किंवा 25 इंच घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या बॉटल सगळ्या त्याच्यात बसल्या पाहिजेत. आता इथं कापडावरती मी प्लॅस्टिक पिशवी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती एक कापड ठेवलेलं आहे. अशी 2 कापडं मी एकावरती एक ठेवून आडवी उभी शिलाई मारून घेत आहे. तर मी ज्या पद्धतीने मारून घेत आहे त्या पद्धतीने तुम्ही मारून घ्यायचे आहे. हे बॉटल ऑर्गनायझर करायला 10 ते 15 मिनटं भरपूर झाले. 10 ते 15 मिनटात हे ऑर्गनायझर तयार होऊन जातं. आता इथं आडवी उभी शिलाई मारून झालेली आहे माझी आणि त्याच्यानंतर मी आता कडेने गोट घेत आहे. मी ज्या पद्धतीने घेत आहे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता किंवा कडेने गोट न घेता तुम्ही कडेने वेगळ्या कलरची लेस पण लावू शकता किंवा गोट लावू शकता. आज या पद्धतीने केलं तरी चालेल. तर आता सगळीकडून चारी बाजूने मी गोट मारून घेतलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे गोट मारून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक अजून त्याच मापाचं नवीन कापड घ्यायचं आहे. त्याच मापाचं कापड घेऊन त्याला पण गोट मारून घ्यायचं आहे. चारी बाजूने मी ते गोट मारून घेतलेलं आहे. गोट नाही मारून घेतलं, डायरेक्ट लावलं. नंतर तुम्ही वर्ण एक गोटसाठी पट्टी काढून त्याचा गोट मारून घेतला सगळं झाल्यानंतर तरी चालू शकतं. आता इथं मी ते जॉईन करून घेत आहे एकावरती एक ठेवून. आता तिन्ही बाजू आपल्याला जॉईन करायच्या आहेत, 4 बाजू जॉईन नाहीत करायच्या, 3 बाजू जॉईन करून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथं बघू शकता मी 3 बाजू जॉईन करून घेत आहे अशा पद्धतीनं. थोडंसं सैलसर ठेवलं तरी चालेल. माझं कापड आहे ते स्ट्रेचेबल होतं त्याच्यामुळं साडीचं, त्याच्यामुळं मी सैल ठेवलेलं नाही. आता बाटलीचं माप घ्यायचं आहे आणि त्यानुसार आडवी लाईन मारायची आहे शिलाईची. बाटलीचं एक तोंड उघडं ठेवायचं आहे आपल्याला. आपण एका साईडनी शिलाई मारलेलीच नाही, फक्त 3 साईडनी शिलाई मारलेली आहे. बाटलीचं माप घेऊनच आपल्याला ही शिलाई मारायची आहे, जेणेकरून तिथं बाटली बसली पाहिजे. मी बाटली घालून त्याच्यात बघितलेली आहे तर ती बाटली बसत आहे, त्याच्यामुळं मी शिलाई मारत आहे. आता इथं सगळ्या शिलाई मी 1 2 3 4 4 बाटल्यांचं केलेलं आहे कप्पा. तुम्ही जास्त करू शकता, कमी करू शकता, तुमच्या पद्धतीने कसं म्हणजे तुम्हाला जमेल एवढं करू शकता. ऑर्गनायझर हे एका बाटलीसाठी करू शकता, <clears throat> दोन बाटलीसाठी करू शकता. आता इथं मी साडीच्याच कापडातली एक पट्टी घेतलेली आहे आणि त्याची एक नाडी तयार करत आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने नाडी तयार करायची आहे आपल्याला. इथं वरती अडकवण्यासाठी करायचं आहे, त्याच्यामुळे मी एक विधभर नाडी करून घेतलेली आहे आणि त्याचं दोन तुकडे केलेले आहेत मध्यभागी आणि दोन्ही कोपऱ्यातनी 2 ते जॉईंट केलेले आहेत. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं जॉईंट केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ते अडकवता येईल कुठं पण, त्याच्यामुळे तसं केलेलं आहे. आता लहान मुलं बाटल्या इकडं तिकडं फेकणार नाहीत, व्यवस्थित त्या जागेवरती राहतील. असं हे ऑर्गनायझर खूप छान असं तयार झालेलं आहे आपलं. तुम्ही बघू शकता माझ्या सगळ्या बाटल्या बसत आहेत त्याच्यात.
तर या पद्धतीने तुम्ही ऑर्गनायझर करून ते घरी वापरू शकता. अशा पद्धतीने त्या आपण अडकू शकतो. आपल्या बाटल्या सगळ्या सेफ राहतील, पडणार नाही तिथं तिथं. आता हे मी 4 बाटल्यासाठी केलेलं आहे. तुम्ही तुम्हाला तुमच्या पद्धतीने केवढंही करू शकता. तुम्हाला हे ऑर्गनायझर थोडं जरी आवडलं असेल तर कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला मग आपण दुसऱ्या आयडियाकडे वळूयात. घरात पडलेला जुना ड्रेस फेकून न देता मी त्याचं खूप छान असं ऑर्गनायझर बनवलेलं आहे औषधाच्या बाटल्या ठेवण्यासाठी. मी एक जाड अशी साडीची कॅरीबॅग घेतलेली आहे त्याच्यात आतमध्ये घालण्यासाठी आणि अस्तर एक घेतलेला आहे. हे मी 12 बाय 12चं घेतलेलं आहे. खाली मी कापड टाकलेलं आहे ड्रेसचं आणि त्याच्यावरती मी प्लॅस्टिकची पिशवी आणि त्याच्यावरती अस्तर असं टाकून घेतलेलं आहे आणि त्याला पिना लावून घेतलेला आहे. ते आपल्याला आडवी आणि उभी शिलाई मारून घ्यायचं आहे अस्तर जोडून घेण्यासाठी. आता इथं बघू शकता मी इथं पिना लावून घेतलेल्या आहेत आणि मशीनवरती आपण ते अस्तर जोडून घ्यायचं आहे. उभी आणि आडवी आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर एकसारखं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, जुळवून घ्यायचे आहेत चारी कोपरे आणि एकसारखं कट करून घ्यायचं आहे. इथं मी ज्या पद्धतीनं एकावरती एक ठेवायचे आहेत सगळे कोपरे आणि मग जुळून कट करायचं आहे. एकसारखं कट करून झाल्यानंतर आपल्याला दोन बाजूंनी गोट मारून घ्यायचं आहे. मी दोन बाजूंनी गोट मारून घेतलेले आहेत आणि दोन बाजू तशाच ठेवलेल्या आहेत. बघू शकता कशा पद्धतीने गोट मारलेला आहे. गोट मारून झाल्यानंतर रिकाम्या ज्या दोन्ही बाजू आहेत, ज्या साईडला गोट मारलेला नाही त्या एकावरती एक ठेवायच्या आहेत पलटी करून. अस्तरची बाजूवरती आपल्याला करायची आहे आणि यामध्ये घडी मारायची आहे. एकावरती एक ठेवल्यानंतर त्या दोन्ही ह्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता दोन्ही बाजूंना मी टिपा मारून घेत आहे. इथं बघू शकता मी कशा पद्धतीने टिप मारलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही टिपा मारायच्या आहेत. आता इथं टिप मारून झाल्यानंतर बंद बाजू आहे, एक साईड बंद आहे आणि एक साईड ओपन आहे, तर ती बंद बाजू आहे तिथून आपल्याला 1 ते 1.5 इंचाचं अंतर घेऊन एक चौकोन आखून घ्यायचा आहे. म्हणजे मी ज्या पद्धतीने केलेला आहे त्या पद्धतीने, आणि तो चौकोन कट करून घ्यायचा आहे आणि तो चौकोन सरळ करून एका एक ठेवून दोन्ही बाजू तर त्याच्यावरती टिप मारायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने केलेलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. आपल्याला इथं ऑर्गनायझर तयार झालेला आहे. तुम्ही आपला ऑर्गनायझर सरळ करायचा आहे. इथं बघू शकता एकदम चौकोनी असं उभटा ऑर्गनायझर तयार झालेला आहे. त्याच्यात आपली औषधं आपण ठेवू शकतो आणि ऑर्गनायझर सरळ करून त्या ऑर्गनायझरवरती दाबटीप मारून घ्यायची आहे शिलाईवरती. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने खालच्या तळाच्या बाजूला चौकोनी दाबटीप मारून घेतलेली आहे आयताकृती या पद्धतीने. आता इथं चारही कडांना दाबटीप मारून घ्यायची आहे, मी ज्या पद्धतीने मारले आहे त्या पद्धतीने.
टिपा मारून झाल्यानंतर ऑर्गनायझर आपला कशा पद्धतीने दिसत आहे तुम्ही बघू शकता. एकदम छान त्याला फिनिशिंग आलेलं आहे. त्याच्यामुळं दाबटिपा मारूनच घ्यायच्या, त्या दाबटिपांमुळं फिनिशिंग येतं ऑर्गनायझरला. आता ह्याच्यात मी औषधाच्या बाटल्या ठेवत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही औषधाच्या बाटल्या ऑर्गनाईज करू शकता. प्रत्येक वेळेस आपल्याला दुकानातनंच ऑर्गनायझर आणलेच पाहिजेत असं नाही, आपण घरी पण तयार करू शकतो टाकापासून टिकवा. आता जुन्या ड्रेसचं कापड होतं आणि अस्तर पण त्या ड्रेसचं होतं, ते मी इथं वापरलेलं आहे. तर तुम्हाला ऑर्गनायझर जर आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला आपण पुढच्या व्हिडिओकडे वळूयात. मी इथं खणाचं कापड घेतलेलं आहे. मी फ्रॉक शिवलेली होती, त्यातून थोडीशी एक पट्टी राहिलेली होती. 10 बाय 4 किंवा 12 बाय 4 सुद्धा तुम्ही अंतर घेऊ शकता. 10 बाय 4 म्हणजे फोल्डिंग करून 20 बाय 4 असे येत आहे. तर तसं घ्यायचं आहे आपल्याला ते अंतर. आणि इथं मी चैन पण घेतलेलं आहे आणि एक अस्तर घेतलेला आहे. तर अस्तर त्या मापानुसार आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथं मी चैन लावून बघत आहे व्यवस्थित बसते का. आपल्याला आता ह्या कापडाला अस्तर लावून घ्यायचं आहे. पूर्ण पट्टीला अस्तर मी लावून घेणार आहे. एका साईडनं नंतर मग कट करून घेणार आहे. इथं बघू शकता मी अस्तर लावून घेत आहे. आता इथं मी अस्तर लावून घेतलेलं आहे पूर्ण कापडाला आणि ते एक्स्ट्राचं अस्तर आहे ते मी कट करून घेतलेलं आहे. इथं मी घडी घेतलेली आहे 10 बाय 4ची. तर 10 बाय 4ची म्हणजे 20 बाय 4 असं घेतलेलं होतं आणि मध्यभागी कट केलेलं आहे. आता एका साईडला मी चैन लावून घेतलेली आहे. चैनीची बंद बाजू व्यवस्थित बघून आपल्याला चैन लावून घ्यायची आहे आणि पलटी करून दापटीप मारून घेतलेली आहे चैनीला. आता इथं मी उलटी करून एक चैन लावून घेते बघा, व आपल्याला एक साईड लावून घ्यायची आहे आणि मग दुसरी साईड लावून घ्यायची आहे. इथं बघू शकता मी कशा पद्धतीने चैन लावलेली आहे, त्याच पद्धतीनं तुम्ही चैन लावायची आहे. तर आता दापटीप मारून घेत आहे मी, पूर्ण दोन्ही बाजूंना चैन लावून घेतलेली आहे. आता दोन्ही बाजू एकावरती एक ठेवून अस्तरची बाजू वरती करून दोन्ही बाजूंना शिलाई मारून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूंना शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला खालच्या मोठ्या बाजूला एक शिलाई मारून घ्यायची आहे.
खालच्या साईडला टिप मारून झाल्यानंतर मी 1 बाय 1चं कोपऱ्यावरती माप टाकून घेतलेले आहेत आणि ते माप कट करून घेतलेलं आहे आणि ते सरळ करून व्यवस्थित एकावरती एक ठेवून टिप मारून घ्यायचे आहे आपल्याला. मी कशा पद्धतीने सरळ केलेलं आहे तुम्ही बघू शकता आणि कशा पद्धतीने टिप मारलेली आहे. एकावरती एक ठेवून टिप मारायचे आहे. आपलं खूप छान असं पेन ऑर्गनायझर तयार होतं आणि ह्याच्यात आपण कॉईन पण ठेवू शकतो. लहान मुलांसाठी पाऊच म्हणून खूप छान आहे हे. दोन्ही बाजूंनी शिलाई मारून झालेली आहे. आता इथं चेन ओपन करून मी पाऊच सरळ करून घेत आहे. इथं बघू शकता कशा पद्धतीने पाऊच तयार झालेला आहे. एक नंबर आपला पाऊच तयार झालेला आहे. आता ह्याच्यात आपण पेन, पेन्सिल किंवा पैसे ठेवू शकतो. तर मग मंडळी, तुम्हाला कसे वाटले ऑर्गनायझर कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारास पण शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा, नवीन काहीतरी करत राहा. चला बाय.